संसदेत कुत्रा आणायला पाहिजे की नाही याच्यावर आता चर्चा सुरू आहे. तुम्ही म्हणाल हे काय नवीन, पण हेच खरं आहे. काँग्रेसच्या राज्यसभेच्या खासदार रेणुका चौधरी संसदेत भटक्या कुत्र्याला घेऊन आल्यामुळे मोठा वाद निर्माण झालाय. रेणुका चौधरी या कारमधून कुत्रा घेऊन संसदेत आल्या. इतक्यावरच न थांबता त्यांनी कुत्र्यांची तुलना संसदेत बसलेल्या खासदार आणि मंत्र्यांशी केली. ये छोटा और बिलकुल नुकसान न पहुंचाने वाला जानवर है, काटने वाले और डसने वाले तो संसद में है, कुत्ते नहीं, असं वक्तव्य रेणुका चौधरी यांनी केलंय. त्यांचं हे विधान खासदारांचा आणि संसद भवनाचा अपमान असल्याचं म्हणत भाजप खासदारांनी आक्षेप घेतलाय. मग रेणुका चौधरी यांनी सांगितलं की मी संसद भवनात येत होते, मला हा कुत्रा कुठेतरी दिसला, मला भीती वाटत होती की कदाचित त्याचा अपघात होईल, मी त्याला उचललं आणि गाडीत घेऊन आले. त्यानंतर मी तो घरी पाठवला. होणारा विरोध पाहता कुत्रा संसदेत आणण्याबद्दल कोणता शिष्टाचार किंवा काही नियम आहे का, असा सवालही रेणुका चौधरी यांनी केला. पण खरंच संसदेत कुत्रा आणणं हे संसदीय नियमांचं उल्लंघन ठरतं. संसदीय कायद्यानुसार संसद भवन परिसर आचारसंहिता नियम आणि सदस्यांसाठी लोकसभा हँडबुक अंतर्गत संसद भवनाच्या परिसरात केवळ ती अधिकृत व्यक्ती, त्यांची वाहनं आणि सेफ्टी क्लिअरन्स असलेलं त्यांचं साहित्यच आणता येतं. पाळीव प्राण्यांना संसदेच्या आवारात आणण्यास परवानगी नसल्याचा नियम संसद सिक्युरिटी ब्रांचनेच लागू केलाय. शिष्टाचाराला बाधा पोचवू शकणारी कोणतीही वस्तू, प्राणी किंवा साहित्य सभागृहात किंवा संसद भवनात आणता येणार नाही. पाळीव प्राणी या श्रेणीत येत असल्यामुळे संसद भवनात कुत्रा आणणं हे नियमांचं उल्लंघन मानलं जातंय.